मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 4255008. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. आजचा विषय ज्योतिषशास्त्राविषयीच आहे. या जवळजवळ ह्या 8 दिवसामध्ये एकसारख्या पत्रिका अधिकांश आल्या, म्हणून तोच विषय मी आज तुमच्यासमोर मांडत आहे. विषय मांडण्यापूर्वी आपणाला माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर सकाळी 9 ते 2च्या दरम्यान, अर्जंट असेल तर 5-6 वाजेपावतर, संध्याकाळी 7 ते 10:30 वाजेपावतर दिवसभराचं कामकाज आणि व्हिडिओचं प्रसारण, यामुळे मोबाईल बंद ठेवावा लागतो, कारण मोबाईल दुसऱ्याच्या हाती घेणारी व्यक्ती माझ्याजवळ नाही. माझी पत्नी माझं कार्य सांभाळत होती आज पावतर, परंतु आज सोबतीला कोणी नाही. पत्नीचं निधन 14 महिने झाले. पुनश्च पत्नीला, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याला सुरुवात करण्यापूर्वी 14 तारखेला दत्तजयंती होती. रावेरला दत्तजयंतीचा उत्सव असतो, गाणगापूरला असतो, पण रावेरला दुसऱ्या दिवशी दत्तजयंती साजरी करतात, म्हणून काल 15 तारीख होती, दत्तजयंतीचा उत्सव होता. आज रावेरला रथोत्सव आहे, मोठी यात्रा आहे, मेळा भरलेला आहे, गावामध्ये गर्दी आहे, रथ ओढला जातो आहे. परंतु मी दत्तजयंती उत्सवाला हजर राहिलो, परंतु रथोत्सवाला हजर राहण्याची माझी मनीषा नाही, इच्छा नाही, कारण माझी पत्नी सोबत नाही, मग आनंद काय घ्यायचा, म्हणून मी त्याच वेळात आता तुमच्याशी बोलत आहोत. 14 महिने झाले, 16 दिवसाचं सुतक असते, 16 महिन्याचं दुःख असते, म्हणून त्या व्रताप्रमाणे, त्या नियमाप्रमाणे मी आज तुमच्याशी बोलत आहे आणि आमच्या गावातील जो रथोत्सव आहे त्याला मी हजर राहिलेलो नाही. आजचा विषय शनीचा विषय घेणार आहोत आपण. शनी हा कुंडलीमध्ये प्रत्येकांच्याच असतो. देवादिकांची कुंडली बघितली तरी शनी हा उपस्थित असणार आहे.
काही जण म्हणतात की 12 वर्षाच्या पावतर शनीचं कार्य नसते, शनीचे परिणाम नसतात, परंतु हे चुकीची गोष्ट आहे. ज्याप्रमाणे शनीची उपस्थिती कुंडलीत आहे तोपर्यंत तर तुम्हाला शनीची दखल घ्यावीच लागेल. काहींना असं सांगितलं जाते की आई वडील आहे तोपर्यंत मुलांना शनी नसतो, हे पण म्हणणं चुकीचं आहे. काहींचं असं म्हणणं आहे की पत्नीला शनीच नसतो, हे पण म्हणणं चुकीचं आहे. सर्वांना शनी असतो. तुम्ही एखादं झाड लावलं, रोपटं लावलं आणि त्याचे जन्म रोपट्याचं हे जर यानुसार आपण त्याची कुंडली काढली तर त्यांना पण साडेसाती, जनावरांचा जन्म असला आपण पाहिला तर त्यांना पण साडेसातीचे भोग असतातच. शनीच्या याच्यातून कोणीही सुटलं नाही, देवादिकांनाही सुटलं नाही. आपण तर यत्किंचित मानव आहोत, आपल्याही कुंडलीमध्ये जर शनी आला तर शनी हे बघावंच लागेल. आता हे बघत असताना अनेकाच्या कुंडलीमध्ये मला हे बघायला मिळालं की साडेसातीत जन्म झालेला आहे. आता साडेसातीत जन्म झाला म्हणजे केव्हा झाला, तर मग त्याच्यात खोलात जाण्याचा प्रयत्न केला असता आईच्या गर्भात असताना साडेसाती सुरू झाली, डिलेवरी पावतरी होती आणि त्याच्यानंतरही कार्यरत राहिली. काहींना साडेसाती पोटात असताना डिलेवरीच्या वेळेला साडेसातीचं निर्वाण झालं, निर्वाण म्हणजे समाप्त झाली, तरी छायासाडीचा भोग होताच. तर अशा ज्यांच्या ज्यांच्या कुंडल्या जन्मकुंडलीतही साडेसाती आहे तर ही रक्तात गोठवलेली असते, रक्तात सामावलेली असते, हाडात सामावलेली असते, मांसात सामावलेली असते, संपूर्ण शरीर व्यापन केलेली असते. जन्मानंतर ज्या साडेसाती येतात, जन्मानंतर 12 महिन्याच्या नंतर ज्या साडेसाती येतात त्या आपल्याला शरीरभूत असतात, अंगभूत नसतात. अंग म्हणजे संपूर्ण वरपासून खालपर्यंत अंग. शरीर कपडा बदलतो तसं शरीर बदलत जाते, रंग बदलत जातो, कामकाज बदलत जाते, हातावरच्या रेषा पण बदलत जातात, आकारमानही बदलत जातो. अंग हे कधीच बदलत नाही. डोळे डोळ्यासारखे, कान कानाचं हे याच्यात बदल काही होत नाही. दोनच डोळे राहतील, एक किंवा तिसरा फुटणार नाही. तर ह्या अंगभूत साडेसाती जर तुम्ही निवारण नाही केलं तर हे शरीर आयुष्यभर तुम्हाला त्रासदायक ठरते. अशा अनेक हजारोच्या कुंडलीतून मला अनुभवाला मिळालेला आहे. म्हणून मी अनेकांना सांगतो की ही साडेसाती तुम्ही निर्वाण करून घ्या, शांती करून घ्या.
आता काहींनी माझं ऐकलं आणि शांती केली आणि ज्यांनी ऐकलं नाही आणि तसेच राहिले आणि मग त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्यावर त्यांना जो वंश झाला तोही साडेसातीचा जन्म झाला. कारण हे वंश परंपरागत साडेसाती असते, जन्माची साडेसाती. आता ही साडेसाती जन्माची काय येते तर आईवडिलांचा विवाह शास्त्रसंमत मुळीच नसतो. एक तर साडेसाती वडिलांच्या घराण्यातून येईल किंवा दुसरी साडेसाती आईच्या घराण्यातून, मातृघराण्यातून येईल, किंवा स्वतःचं कर्म काही अशुभत्व असलं तर स्वतःच्या ओझ्याने साडेसाती येईल. पण जन्माच्या कुंडलीमध्ये साडेसाती असणं म्हणजे जीवन आयुष्यभर भोगणं. अनेकांचे विवाह का होत नाही हा जेव्हा माझा प्रश्न आला त्यावेळेला सगळं सुखावह स्थिती असताना माझी दृष्टी साडेसाती केली गेली आणि साडेसातीचाच रोग त्यांना आला. आज माझ्याकडे पत्रिका आली होती साडेसातीची. आईच्या पत्रिकेत साडेसाती होती, वडिलांच्या पत्रिकेत साडेसाती होती, बहिणीच्या पत्रिकेत साडेसाती होती, भावाच्या पत्रिकेत साडेसाती होती. आणि त्याच्यानंतर त्यांना जुळं झालं होतं, त्या दोघांनाही त्या साडेसाती होती. म्हणजे 6 जणाला ही साडेसाती असत असताना 40च्या वर वय होऊन गेलेलं आहे आणि लग्न झालेलं नाही. आता केव्हा लग्न होणार चिंतेत आहे आईवडील. याच आईवडिलांना मी 10 वर्षापूर्वी सांगितलं होतं की तुम्ही साडेसातीचं निवारण करा, पण यांनी ऐकलं नाही. बरं, मध्यंतरी पण आले नाही, मध्यंतरी पण साडेसातीचं निवारण केलं नाही आणि आज 40च्या दरम्यान पुढे चाललेली संतती विवाह होत नाही म्हणून माझ्याकडे आले. आता हा विवाह कसा होईल पहा. आता त्याच्यामध्ये तर 2 जणांना आजही साडेसाती आहे, त्याच्यातल्या दोघांना तर ढय्या साडेसाती पण आहे. आता हे संपूर्ण साडेसातीत असलेलं कुटुंब, वडील पेन्शनमध्ये गेलेलं आहे, आई वृद्ध झालेली आहे, आईला पॅरालिसिस झालेला आहे आणि एकाची नोकरी सुटलेली आहे, एक खाजगी कंपनीत आहे कमी पगारावर, आणि ते जुळं दाम्पत्य आहेत, म्हणजे जुळं वंश आहे तो मात्र व्यथित आहे. साडेसातीचा भोग रीतसर चाललेला आहे. आता या ठिकाणी आता जन्माची साडेसाती, मध्ये ढय्या साडेसाती ना आता आलेली साडेसाती, दोघांना विवाह कसा होईल हा एक प्रश्न आहे.
त्यानंतर दुसरी पत्रिका मी पाहिली. दुसरी पत्रिका या ठिकाणी पाहिली तर पंचम भागात साडेसाती होती आईच्या याच्यामध्ये. आईच्या याच्यामध्ये पंचम भावात साडेसाती होती. तर पहिला गर्भपात झाला, दुसरा गर्भपात झाला, तिसऱ्या वेळेला माझ्याकडे आले आणि तिसऱ्या वेळेला त्यांना आज ढय्या साडेसाती आहे. ही दुसरी कथा आहे. डॉक्टरांनी त्यांना आता भरोसा दिलेला नाही, सिझेरियन करावं लागेल किंवा गर्भात जाईल आणि एकुलती एक मुलगी आहे. त्यानंतरची अजून एक साडेसाती मी उद्योगपतीची माझ्याकडे आली. उद्योगपतीची साडेसाती आपण बघितलं असताना त्यांच्या मुलाला मी विवाह करू नका असं सांगितलं होतं, परंतु त्यांचा जोडधंदा होता समोरच्या पार्टीचा, तो जोडधंदा एकत्र करण्याची त्यांची इच्छा होती, कारण ते मुलगी एकुलती एक होती आणि त्यांची जोडधंदा आपल्या मुलाला मिळेल आणि व्यवसाय वाढेल असा त्यांचा उद्देश होता. परंतु तो साडेसातीत विवाह झाला. साडेसाती दोघांना साडेसातीत झाला विवाह. साडेसातीत विवाह झाल्यावर व्यवस्थितशीर चाललं, पण जेव्हा ढय्या साडेसाती आली ती अष्टमस्थानाची साडेसाती ढय्या होती. अष्टमस्थान म्हणजे मृत्यूस्थान. यात्रेला चालत असताना, जात असताना ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला आणि ते दाम्पत्य संपलं. इथेच ज्योतिषशास्त्र खरं ठरते. अजून एक साडेसातीचा उदाहरण मला पाहायला मिळालं. साडेसातीचं उदाहरण असं पाहायला मिळालं मला की त्यांच्या वयभावात साडेसाती होती, म्हणजे जीवनाच्या उत्तरार्धी भावामध्ये. उत्तरार्धी भावामध्ये असताना अष्टमस्थानी मृत्यूस्थानी शनी होता, म्हणजे दीर्घायुष्याची पत्रिका होती. परंतु वयस्थानीमध्ये बुध होता, त्याच्यासोबत मंगळ होता आणि ग्रहणयोग होता. असं असताना चांडाळ योगाची दृष्टी वयस्थानावर असल्याकारणाने जीवन आयुष्यभर तंदुरुस्त राहिले आणि ज्या दिवशी त्यांना रिटायरमेंट मिळालं तर रिटायरमेंटचा जे उत्सव असतो, जे रिटायरमेंटच्या वेळेला त्यांचं स्वागत केलं जाते, समारंभ केला जातो, निरोप दिला जातो, दुपारी 11 वाजता निरोप समारंभ होता आणि यांना सकाळी पॅरालिसिस झाला, निरोप समारंभ घेऊ शकले नाही. आज 18 वर्ष झाले त्यांना पॅरालिसिस आहे. आता हा पॅरालिसिस बुध ग्रहाच्यामुळे होतो, डोक्याचा बुध, मंगळ त्याच्यात रक्त संबंधित आणि आघात झाल्या कारणाने मानसिक आघात कुठला तरी ते सांगू शकत नाही आहे. पण कुंडलीमध्ये मानसिक आघात म्हणजे एखादा आरोप लागला गेला असावा, कारण शनी हा त्या ठिकाणी आहे अष्टमस्थानात, तर कोर्ट कचेरी किंवा पोलीस खात्याचा प्रसंग आलेला असावा, त्यांनी तो उघड केला नाही. म्हणजे जन्माच्या साडेसातीचे फेरे कसे असतात हे आपल्याला ह्यावरून बघायला मिळते ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून, जन्मकुंडलीच्या द्वारे. सांगण्याचा माझा हेतू असा आहे की ज्यांच्या जन्मकुंडलीमध्ये साडेसाती आहेत त्यांनी लवकरात लवकर साडेसातीचा शनी शमनविधी हा करावा. 66 महिन्याचा असतो, तास 2 तासाचा हा विधी नसतो, हे बघायला हवं. आता हा जाणकार जो आपल्याला लागतो, जाणकार पुजारी लागतात आणि ते सद्वर्तनी पुजारी लागतात, कारण शनीचं काम करायचं आहे. तो दुर्व्यसनी नसावा, पुडीगिडी खाणाराही नसावा, संसार सुखाचा असावा. असा जर असेल त्यालाच पूजेचा अधिकार आहे आणि तीच पूजा सफल होते. अनेकांच्या ह्याच्यात मी शनी हा प्रयोग करून पाहिला, ज्यांनी ज्यांनी उपासना केली आणि त्यांना संतती झाली, तर खरोखरच एक आश्चर्याची गोष्ट आहे, आईवडिलांना साडेसाती, दाम्पत्याला साडेसाती आणि वंशाला साडेसाती आली नाही. किती सुंदर आहे, किती छान आहे, आश्चर्य आहे. म्हणजे आपल्या हातामध्ये आहे. म्हणून आपल्याला ज्योतिषशास्त्र हे बघावं लागते आणि हे जन्मकुंडलीच्या माध्यमातूनच आपल्याला कळते. कॅम्प्युटरच्या कुंडल्या खोट्या असतात, जन्माक्षर जन्मांक लिहिलेल्या कुंडल्या खोट्या असतात. आरोग्यभावाच्या कुंडलीतून आपल्याला हे सगळंच कळते आणि साडेसातीची वेगळी कुंडली मांडूनही आपल्याला हे कळते. साडेसाती ही ढय्या साडेसाती असते, ही 2.5 वर्षाची असते, पूर्ण साडेसाती 7.5 वर्षाची असते. परंतु कुंडलीमध्ये ज्या ज्या भावात शनी असतो त्याच्या आजूबाजूच्या भावामध्ये सुद्धा साडेसाती असते आणि दृष्टी साडेसाती असते. 3, 7 आणि 10 याच्यावर आपल्याला दृष्टी असते शनीची आणि तिथे पण साडेसाती असते. आणि जिथे दृष्टी असते, समजा विवाहस्थानी दृष्टी असली तर आरोग्यस्थानी साडेसाती असते, मृत्यूस्थानी साडेसाती असेल. तुमच्या कुटुंबस्थानी जर साडेसातीचा दृष्टी असेल तर कर्तव्यस्थानी साडेसाती असेल, संतती ठिकाणी शिक्षणाच्या ठिकाणी साडेसाती असेल आणि मग त्याच्यात यश येणार नाही.
मीन राशीला साडेसाती आज आहे, कारण कुंभ राशीचा शनी आहे. कुंभ राशीत शनी आहे म्हणजे मकर राशीला साडेसाती आहे, मीन राशीला साडेसाती आहे आणि कुंभ राशीला साडेसाती आहे. जेव्हा हा शनी मीन राशीत जाईल आता मार्चच्या नंतर 1 एप्रिलच्या जवळपास, त्यावेळेला मकर राशीची साडेसाती संपेल, परंतु कुंभ राशीची साडेसाती राहणार आहे. आणि मीन राशीला ही पोटाची साडेसाती, व्यथाची साडेसाती राहणार आहे. कुंभ राशीला डोक्याची साडेसाती उद्भवणार आहे. असाच याच ठिकाणी समापन करूया. शनीचा भाग पुन्हा पुनश्च करू का, जेवढं सांगितलं तेवढं कमी. आजच्या कार्याचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.